नमस्कार मी पंजाब डक आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझा कम्प्लीट दहा जूनचा चा पेरणी केलेला कापसामध्ये एक महिना झालेला आहे आणि एक महिन्याला कापसाच्या या शेतातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज येणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास खूप हो दिवस झालं ढगाळ वातावरण हो आहे डाळिंबवल्यासाठी आनंदाची बातमी डाळिंबाल्याला सांगू इच्छितो की उद्यापासून सूर्यदर्शन होणार आहे म्हणून डाळिंबल्यासाठी आनंदाची बातमी कारण की अ धगाळ वातावरणामुळे डाळिंबाला खूप म्हणजे रोख येत आहे आनंदाची बातमी पण राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा तेराच्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं राज्यात उद्यापासून लगेच गर्मी देखील वाढणार आहे हे देखील लक्षात आणि राज्यात सांगायचं झालं तर अकरापासून राज्यात सूर्यदर्शन होईल राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र दर्भात पाऊस आहे आणि पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला म्हणून हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जी पाऊस पडला त्याच्यामध्ये तिकायला भागाने काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे तर त्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे आज दहा तारखेला म्हणजे दुपारपर्यंत ऊन पडायला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या तरी असा सर्वदूरचा तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भात पाऊस मात्र कायम आहे आणखीन दोन तीन दिवस तिकडं अकरा बारा तेरापर्यंत पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया एक अमरावती अकोला या भागामध्ये तिकडं ते पाऊस राहणार आहे आणि त्याच्यानंतर तिकडं नंतर चौदा तारखेच्या नंतर